नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
हातकणंगलेत अनैतिक व्यापारावर पोलिसांची धडक कारवाई, दोन आरोपी अटकेत, ७२ हजारांचा मुद्देमाल जप्त. हातकणंगले शहरात अनैतिक व्यापार करणाऱ्यांविरोधात पोलिसांनी मोठी कारवाई करत वेश्या व्यवसायाला चालवणाऱ्या टोळीचा पर्दाफाश केला आहे. हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून या प्रकरणात लॉजिंग मालकासह एका महिला एजंटला अटक करण्यात आली आहे. दिनांक 3 फेब्रुवारी 2026 रोजी सायंकाळी 5 वाजण्याच्या सुमारास हातकणंगले येथील हॉटेल पार्किंग लॉजिंग येथे ही कारवाई करण्यात आली. पोलीस उपनिरीक्षक नानासाहेब दशरथ पवार यांच्या फिर्यादीवरून भारतीय न्यायसंहिता तसेच अनैतिक व्यापार प्रतिबंधचे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत प्रवीण सूर्यकांत कोळी, वय वर्ष 35, राहणार बाजारपेठ हातकणंगले, लॉजिंग मालक, तसेच उज्ज्वला बाबासो कुंभार, वय वर्ष 39, राहणार शिरदवाड, तालुका शिरोळ, महिला एजंट यांना अटक करण्यात आली आहे. आरोपींनी संगनमत करून गरीब व असहाय्य महिलांना पैशाचे आमिष दाखवून वेश्या व्यवसायासाठी वापर केल्याचे तपासात उघडकीस आले आहे. ग्राहकांकडून प्रत्येकी 1500 रुपये घेतले जात असून त्यापैकी केवळ 700 रुपये पीडित महिलेला देण्यात येत असल्याचे निष्पन्न झाले आहे. पोलिसांनी केलेल्या झडतीत आरोपींकडून मोबाईल फोन, रोख रक्कम, प्रवासी नोंद रजिस्टर, निरोधाचे पॅकेट्स तसेच एक्सचेंज कंपनीची दुचाकी असा एकूण 72,040 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणात एक पीडित महिला असल्याची नोंद करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असून या रॅकेटमध्ये आणखी कोणाचा सहभाग आहे का याचा तपास पोलीस करत आहेत. गुन्हा दिनांक 4 फेब्रुवारी 2026 रोजी रात्री 1 वाजता दाखल करण्यात आला असून त्या दोघांना दिनांक 6/2/2026 पर्यंत पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे.